तर नमस्कार भावांनो बहिणींनो, तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला सांगते, आपलं चाललंय सडा सारवण सकाळ सकाळ. आता ना आपल्या बंबाचं शेण आणलंय आणि ताज्या ताज्या शेणाचा तुम्हाला सांगते सडा टाकायचा. बाई, तू बाजूला हो. मपली ही पटुडी काय भावना बहिणी मध्ये येऊन उभा राहते. ही अंगावर येईल ना बाई. I बाई, तिच्या अंगावच लावी ती दम, आता ती बाजूलाच होत नाही. तर उपासा तपासाचं सडा सारवण केलं ना तर उपासावानी वाटते बघा भावना बहिणी. गावाकडं असं असतंय आमच्या इकडं. तुमच्या इकडं कसं असतंय ते आम्हाला नाही माहिती शेतीतल्या लोकांचं, पण रानातल्या लोकायचं, शेतकरी लोकायचं हे असलंच काम असते. सडा सारवण हे असलं करावं लागतं. आता हे आपल्याला सगळा सडा टाकायचा आणि इथंच आपल्याला चूल घालायची आणि तिथंच आपल्याला चुलीवर बाबू बनवायचा आहे आज.
कशाला?
सडा सारवण केलं ना, छान दिसतंय.
आता का फोन केला मग? मी केलाय त्यो. मी केलाय.
सडा म्हणजे तो असं त्याला म्हणते तर सडा. काय होतंय, लेकरं खेळत येतं आणि ह्याच्यातलं ते मोठालं मोठालं मशीन खाल्लेलं असतं का कडव्याचं, ते लेकराच्या कपड्याला चड्याला चिकटतं म्हणून मी टाकत नव्हते बघा. पण काय व्हायला लागलंय, कचा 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 खडे उडत येते पायामध्ये आणि त्याच्यामुळं सडा टाकायचा. आणि शिवबाचं आलं की खोरं इळा आणि ते चालूच असतंय त्याचं उकरायचं. सगळं टाकलं ना, छान छान दिसतंय बघा. आणि तुम्ही तुम्ही कुठं कुठं जाणार आहे देवाला, महादेवाला? मी ना सगळं आवरून आज जाणार आहे म्हणते, पण जाईन म्हणले जावं लागतंय. आज मी साखरवाडीत जाणार आहे पाय पडायला. मस्त हिरवगार दिसत. असं चौकून टाकायचं.
झाले.